150 ऐरोली विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार एम.के. मढवी आहेत. आज प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतलेली आहे. या ठिकाणी त्यांनी त्यांचा जाहीरनामासुद्धा घोषित केलेला आहे. सर, काय सांगाल की आत्ता जी महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही 4 वेळा म्हणजे नगरसेवक होता, तुमचं कार्यप्रणाली चांगली आहे आणि तुम्हाला महाविकास आघाडीने एक फार मोठी जबाबदारी तुमच्यावर तुम्हाला म्हणजे विधानसभेची उमेदवारी तुम्हाला दिली, तुमचा नेमका अजेंडा काय असणार आहे?
बघा, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर आमचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे साहेब यांच्या आशीर्वादानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरदचंद्रजी पवार साहेब, सोनिया गांधी मॅडम यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं मला या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून मशाल निशाणीवर उमेदवारी मिळालेली आहे. आणि ही निवडणूक मी लढत असताना माझ्या या नवी मुंबईमध्ये मी ऐरोली विधानसभा 150च नाही म्हणत तर ऐरोली नवी मुंबईमध्ये मी नगरसेवक असताना 4 टर्म नगरसेवक असताना मी जे काय विभागामध्ये जे कामं केलेली आहेत त्या कामाच्या जोरावर आणि त्याचबरोबर मतदार राजाच्या विश्वासावर मी या ठिकाणी ही निवडणूक लढत आहे. आणि ही निवडणूक लढत असताना ज्यांनी गेल्या 25 वर्षामध्ये जी या नवी मुंबईची एक हत्ती सत्ता उपभोगली त्या परिवारानं नवी मुंबईच्या जनतेला काहीही दिलेलं नाही आहे. फक्त मी आणि माझा परिवार, दुसरे जे उमेदवार आहेत त्यानेही तेच केलेलं आहे. मी आणि माझा भाचे कंपनी, माझे पुतणे कंपनी, अशा पद्धतीनं स्वतःचं या ठिकाणी डेव्हलपमेंट केलं. नवी मुंबईसाठी काही केलेलं नाही आहे. तर माझा या ठिकाणी स्पेशल स्पष्टपणे महाविकास आघाडीचा आणि आमचा सगळ्यांचा मिळून अजेंडा आहे की आमचे भूमिपुत्रांच्या जे काय प्रश्न प्रलंबित आहेत, गरजेपोटी बांधलेली घरं, त्याचबरोबर आजूबाजूचा परिसर, ज्या काय माझ्या भूमिपुत्रांना सुविधा द्यायच्या आहेत त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. माझ्या अजेंडा आणि कार्यावलामध्ये मी तशा पण दिलेला आहे. त्याचबरोबर शहरासाठी खूप काही सुविधा द्यायची आहेत, पाणी, रस्ते, जे ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स आहेत ते दिल्लीच्या पालिका बाजार धर्तीवर त्या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंग, मग अंडरग्राऊंड त्या ठिकाणी शॉपिंग सेंटर आणि वर गार्डन्स, असे खूप मोठमोठे चांगले प्रकल्प आहेत. आमच्या गावगावठणाला चांगल्या प्रकारे रस्ते द्यायचे आहेत. आमच्या गावगावठणामध्ये राहणारे आमचे तरुण मंडळी आहेत, त्यांना त्या ठिकाणी प्रत्येक गावाला मैदान द्यायचं आहे आणि त्याची सुरुवात आम्ही तत्कालीन खासदार राजनजी विचारे साहेब आणि तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि तत्कालीन मंत्री आदित्य ठाकरे साहेबांच्या माध्यमातून एक सर्वसामान्य नगरसेवक म्हणून 6 महिन्यामध्ये आमच्या भूमिपुत्रांसाठी मैदान दिलं गेलं. पण समोरचे जे यांनी 25 वर्ष सत्ता उपभोगली त्यांनी गेली 30 वर्ष फक्त आमच्या भूमिपुत्रांना आश्वासनं दिली की ह्या वर्षी करतो, ह्या 6 महिन्यात तुम्हाला प्रत्येक गावाला मैदान देतो, ती दिली नाहीत. तर मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की माझ्या भूमिपुत्रांसाठी खेळण्यासाठी प्रत्येक गावाला मैदान देणार आहोत आणि त्याची सुरुवात 6 महिन्यामध्ये खासदार राजनजी विचारेंच्या माध्यमातून आम्ही गोठोली गावचा इर्ती मैदान भूमिपुत्रांसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्या ठिकाणी तर बिल्डर लोकांना प्लॉटही अलॉट झाले होते, पण त्या बिल्डर लोकांना बाजूला सारून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी आदेश दिले सिडकोला की भूमिपुत्रांचा हक्कच आहे, प्रत्येक गावाला मतदान द्या, मैदान द्या आणि तो मैदान गोठोली गावापासून द्यायला सुरुवात केली आहे. प्रत्येक गावाला मैदान मिळालं असतं, पण आमचं भूमिपुत्रांचं आणि महाराष्ट्राचं दुर्भाग्य की आम्हाला मैदान मिळाल्याच्या नंतर 2 महिन्यांनी जे काय महाराष्ट्रामध्ये घडलं त्यामुळे ते बाकीचं पेंडिंग राहिलं गेलं. पण येणाऱ्या या 2024च्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची सत्ता येऊन त्या ठिकाणी पुन्हा त्या खुर्चीवर, मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर उद्धवजी बाळासाहेब ठाकरे त्या ठिकाणी बसतील, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बसतील. त्यावेळेस भूमिपुत्रांचे जे काय प्रश्न प्रलंबित आहेत, मग ते गरजेपोटी घरं, मैदान आणि आणखी सुविधा या सगळ्या त्या ठिकाणी दिल्या जातील, असं मी भूमिपुत्रांना एक भूमिपुत्रांचा या ठिकाणी सेवक म्हणून मी त्यांना आश्वासित करतो.
सर, हे 17 उमेदवार आहेत. 17 उमेदवारमध्ये 3 उमेदवार हे दिग्गज आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही आहात. एकेकाळी तुम्ही एकत्रच काम केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये जे महायुतीचे जे उमेदवार आहेत ते तुमचे गुरु होते. काय सांगाल या संदर्भात?
गुरु आम्ही मानलं होतं, पण काय केलं, फक्त मुलाला दिलं गेलं त्यांच्या स्वतःच्या आणि आम्हाला शिष्याला त्या ठिकाणी आणि शिष्यांच्या मुलांना खोटं खोटं केसेस करून, खोटे खोटे गुन्हे दाखल करून त्या ठिकाणी शिष्याला पुढे जाऊ न देता शिष्याचे आणि शिष्यांच्या परिवाराचे हातपाय कसे कापले जातील अशा पद्धतीनं त्या गुरुनं केलं. मग अशा यांना गुरु म्हणणं योग्य होईल की आणखी काय म्हणणं योग्य होईल? तर हे गुरूंकडून या ठिकाणी अपेक्षा नसताना गुरूंनी जे काही केलं ते योग्य नाही आहे. गुरुच्या समोर स्वतःची मुलं असो किंवा जे शिष्य असो, ही एकच असतात. द्रोणाचार्याने पण तेच केलं गुरुनी, की तो धनुर्यामध्ये प्रगत झाला आणि मग तो गुरुच्या पुढे जाऊ नये म्हणून त्याचा अंगठाच मागितला. अंगठा मागितला तर आम्ही त्या ठिकाणी हात पण देऊ, पण आमच्या मुलाबालांचं त्या ठिकाणी काहीही गुन्हा नसताना, ते त्या ठिकाणी शिक्षण घेत असताना त्यांच्या मुलांपेक्षा आणखी पुढे आमची मुलं जाऊ नये म्हणून प्रत्येक जो त्यांच्याबरोबर प्रामाणिक जो कार्यकर्ता होता त्यांच्या मुलांवर खोट्या खोट्या केसेस दाखल केल्या गेल्या. मग अशांना गुरु म्हणायचं की आणखी काय म्हणायचं? मग त्याच्यात माझ्या करणवर खोट्या केसेस केल्या, सुरेश कुलकर्णी यांच्यावर खोट्या केसेस, त्यांच्या मुलावर खोट्या केसेस केल्या, शिवराम पाटील यांच्या मुलावर खोट्या केसेस केल्या. आता एक 2-4 महिन्यापूर्वी मम्मी चौगुले यांच्यावर खोट्या केसेस केल्या. आणि खोट्या केसेस करताना तुम्ही कोणत्या केसेस करताय? तुमच्या मुलांना तुमचं शेप ठेवून तुम्ही दुसऱ्यांवर खोट्या केसेस केल्याच्यानंतर मग नियत काय जी सोडत नाही आहे. आणि आता नियतीचा भाग तो आपण पाहिला आहे, सगळ्या पक्षामध्ये फिरत होते, उमेदवारी देता का उमेदवारी, ही वेळ का आली? जर तुम्ही नवी मुंबईचा 30 वर्षामध्ये डेव्हलपमेंट केला असतात, विकास केला असतात, तर दर 5 वर्षांनी तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षामध्ये जायची वेळ आली नसती. म्हणून जनतेला कळलेलं आहे की हे फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष चेंज करतात. यांना पक्षाशी देणे घेणे नाही, यांना नाही समाजाशी देणे घेणे आहे, ना जनतेशी देणे घेणे आहे, ना नेत्यांशी देणे घेणे आहे. म्हणून दर 5 वर्षांनी सत्ता कुठे येणार आहे त्या सत्तेच्या पाठीमागे पळायचं आणि जनतेला फक्त निवडणूक आली की त्यावेळेस हे सगळं करायचं आणि मग 5 वर्ष आपलं पोट भरायचं.
सर, या ठिकाणी एक फार महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही आता नगरसेवक म्हणून तर काम केलेलंच आहे, परंतु एक या ऐरोली विधानसभेमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो जे बर्न हॉस्पिटल आहे, जे अल्प दरामध्ये जसं आपल्या शेतकऱ्यांचा, आपल्या प्रकल्पग्रस्तांची जी दुरवस्था झाली त्या ठिकाणी त्यांना दिलं, परंतु सर्वसामान्य माणसाच्या घरात जर अशी एका दुर्दैवी घटना घडली तर त्या ठिकाणी जर तो ॲडमिट करायला गेलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याकडे त्यांची कुठेतरी कुचुंबना केली जाते, त्यांना डिपॉझिट भरल्याशिवाय ट्रीटमेंट दिली जात नाही आणि आजपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्याने त्या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही.
आमच्या वचननाम्यामध्ये, कार्य अहवालामध्ये महाविकासाच्या आम्ही ते दिलेलंच आहे की प्रत्येक ठिकाणी आमचा गावगावठण असेल, शहरी विभाग असेल, झोपडपट्टी विभाग असेल, त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुसज्ज असे त्या ठिकाणी हॉस्पिटल बनवले जातील, जेणेकरून कोणालाही डिपॉझिट भरेपर्यंत आणि या सगळ्या करेपर्यंत ती वेळ येणार नाही. त्याचाच विचार करून आम्ही आमच्या अजेंड्यामध्ये कार्य अहवालामध्ये दिलेलं आहे की सगळ्या ठिकाणी सुसज्ज हॉस्पिटल बनवले जातील.
या ठिकाणी त्यांनी सांगितले की हे जे काय अजेंडा जो आहे त्याच्यामध्ये ज्या काही नागरी सुविधा असायला पाहिजेत, मग पर्यटन असेल किंवा होल्डिंग पॉईंट्स असतील किंवा त्याच्यानंतर नाले सफाईच्या बाबतीत असेल आणि विशेष करून म्हणजे हॉस्पिटलच्या बाबतीत आज शिक्षण आणि आरोग्य हा सगळ्यात महत्त्वाचा प्रत्येक नागरिकांचा तो प्रश्न आहे. तो प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा कटिबद्ध म्हणजे ते प्रयत्नशील आहेत. प्रबोधन.